नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम पाहिलं तर जे काल डिप्रेशन होतं त्याची तीव्रता वाढून हे डीप डिप्रेशन बनले आणि पाकिस्तान गुजरातच्या सीमावर्ती भागांमध्ये हे पाहायला मिळते आणि याच्या आसपासच पावसाचे ढग हे सुद्धा दाटलेले दिसत आहेत. पण आता याची तीव्रता कमी होईल, कारण या भागामध्ये आपल्याला कोरडे वारे पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच राज्यातील बऱ्यापैकी बाष्प ह्या सिस्टीमकडे गेलेलं आहे. मात्र काही प्रमाणात पूर्वेकडून येणारं बाष्प हे विदर्भापर्यंत पोहोचते, त्यामुळे विदर्भाच्या काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस हा पाहायला मिळतोय. सकाळची 8:15 वाजता सॅटेलाईट इमेजमध्ये नागपूरचे पूर्व भाग, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. तर इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. पालघरच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी राज्याच्या इतर भागांमध्ये खास करून मराठवाडा विभाग असेल, स्वच्छ सूर्यप्रकाश पाहायला मिळतोय. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाचा अंदाज पाहायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये विखुरल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळतील. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट मध्यम किंवा हलक्याशा पावसाच्या सरी या ठिकाणी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त हलक्याशा पाऊस सरी झाल्या तर स्थानिक ढग निर्मिती झाली तर पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व किंवा सोलापूरच्या पश्चिम भागामध्ये जर का स्थानिक ढग निर्मिती झाली तर एखाद्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. हा काही ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र विशेष मोठ्या प्रमाणात मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होण्याचा अंदाज दिसत नाहीये. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.